हॅलो फ्रेंड, Vijayshri Vlogमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. मी विजया अगदी मनापासून तुमच्या सगळ्यांचं स्वागत करते. आणि मी आता सकाळी सकाळी स्कूलमध्ये चालले तनिष्काच्या कारण आज आहे तनिष्काचा रिझल्ट. कारण तुम्हाला सांगितलेलं मी कालच्या व्हिडिओमध्येच की तनिष्काचा रिझल्ट आहे उद्या म्हणून, आणि आज तो दिवस आहे, रिझल्ट आहे तनिष्काचा. तर बघूया किती मार्क पडलेत काय. ती यायचं म्हणली होती, रात्री बोललेली मम्मी मला यायचं म्हणून झोपली आणि सकाळी तिला उठवलं उठवलं पण ती काय उठलीच नाही. मग म्हटलं की जाऊ दे आता मीच जाते म्हणून. तर मग हे बोलले की राहू दे तिला नको उठू, जा तू म्हणून. तर इथे महादेवाचं मंदिर आहे इकडे जाते म्हणून मी चालले एकटीच आता. आणि टॅक्सीची किती वेळ झालं वाट बघत होते, बापरे टॅक्सी भेटायलाच तयार नाही. आत्ता कशा तरी टॅक्सी भेटली आणि निघाले. मी तिथून आयमॅक्सवरून बसमध्ये आले गणेश नगरला. गणेश नगरवरून परत टॅक्सी बघते बघते बघते, सगळ्या टॅक्स्या भरून येतात, सगळ्या टॅक्स्या भरून येतात. मग ही टॅक्सी मला भेटली खाली आणि ह्या टॅक्सीने आता चालले. तर तुम्हाला 8:30 वाजल्यात, 8 वाजता म्हणजे 8 ते 9 आहे, पण 8:30 वाजल्यात मला आता. म्हटलं आहे टाईम अजून, असं काय नाही, पण मला उशीर झाला. मी 8 वाजता घरातून निघाले आणि अर्धा तास माझा असंच गेलं टॅक्सी शोधण्या शोधण्यामध्ये, पण टॅक्सी काय भेटली नाही. पण आता भेटली आहे तर आता जाते. तनिष्काला टेन्शनमध्ये आहे की काय रिझल्ट येईल, किती मार्क येतील काय, ह्याच्यामध्येच ती एकदम कालपासून मम्मी किती येतील किती येतील म्हणून. बघूया आता किती येतील ते. म्हटलं एवढं काय टेन्शन घेण्यासारखं आहे, येतील तेवढे येतील, आता काय थोडे 10वी 12वी. तर आहे मी आता अँटॉफिलमध्ये. अँटॉफिलमधून इथून CGS कॉलनीमध्ये जायचं आहे. चला व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, म्हणजे तुम्हाला पण कळेल की तनिष्काला किती मार्क आले काय आले ते. आणि तनिष्का टेन्शनमध्ये असेल मी घरी जायच्या अगोदर. उठेल ती तोपर्यंत, सगळेच उठतील, कारण चहा पाणी वगैरे काहीच झालेलं नाही. घरी जाऊन चहा वगैरे बनवायचं, कारण मी तर आता इकडे म्हटल्यावर चहा कोण बनवणार, घरी जाऊन चहा बनवायचा. सकाळी सकाळी टॅक्सी भेटत नाहीत बाबा, खूप त्रास होतो सकाळी सकाळी टॅक्सीला. बघितलं आज. चला आता आले स्कूलजवळ, म्हणजे पोहोचतेच आता. तर शाळेजवळ मी इथून राईटला घ्यायचं.
गेट बंद करतात.
आले आता शाळेमध्ये, टॅक्सीतून उतरले. बघितले ना तुम्ही तनिष्काची शाळा, दाखवते तरी पण भरपूर पॅरेंट्स लोक.
तर आता सकाळी मी तनिष्काच्या शाळेतून वगैरे आली आणि दुपारी मला टाईम भेटला नाही, त्याच्यामुळे आता संध्याकाळ झाली आणि आता मी किल्ल्यावर आलेली जराशी. तर
हा.
तर आता दादरला चालले मी, कारण थोडंसं सामान घ्यायचं राहिलं होतं काहीतरी बघ, त्याच्यामुळे आता परत चालले मी. तर मी आणि हे आम्ही दोघेच चाललो आहे, बाकी कोणी नाही, कारण मुलं गेलेले आहेत ट्युशनला आणि घरी पण कोणी नाही आहे तसं पण. आणि म्हटलं की यांना मी एकटीच जाणार होती, पण हे बोलले की तू एकटी कधी जाणार, काय करणार, त्याच्यापेक्षा चल <laughs> चल म्हणले जाऊया म्हणून. आणि घरी होते म्हणून आपलं निघालेत हे माझ्यासोबत, नाही तर हे नसते नव्हतेच येणार म्हणा. आणि इथं बसल्या बसल्या ना इथं मच्छर चावलाय मला, आग होते. तिथं एक कुत्रा आहे ना, ते मागेच लागलं होतं, घाबरलेले मी, माहित आहे काय. आता नाही कुठे गेलं काय माहिती, काळू काली नाव आहे त्याचं, काली कालिया. अंधार झालं, किती वाजता येणार आणि काय, हे इथंच टाइमपास करायला बघितलं. टाइमपास म्हणजे टाइमपास नाही, काहीतरी काम आहे त्यांचं चालू आहे तिकडे, काय बोलणं वगैरे, त्याच्यामुळे आले. चला मग व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, ओके, भेटूया. तहान लागले, पाणी प्यायचंच विसरले घरातून निघताना, पाणी प्यायचं विसरले आणि आता एवढी तहान लागली की विचारूच नका. त्यांना बोलली ना तर चिडतील, बोलले घरातून निघालीस आणि पाणी पिले नाहीस, बोलतील मला. त्यापेक्षा आपल्या गपचूप चला, ते आता दादरला गेल्यावर घ्यायला येईल पाण्याची बॉटल एक छोटीशी. काल मी मेहंदी लावलेली माहिती आहे तुम्हाला, आणि मेहंदी लावून बराच वेळ ठेवली ती, जवळजवळ 4-5 तास मेहंदी राहिली. आणि हे बघा, हे कुत्रं आलं बाई इकडे माझ्याकडे, आम्ही हो गेलं इथून, माझ्यापासून गेलं. आणि मला काय माहीत, मला कुत्र्यांची खूप भीती वाटते, खूप पहिल्यापासूनच, आताच नाही, पहिल्यापासून मला कुत्र्यांची लय भीती वाटते. आणि कुत्रे तिथं असणार मी लांब, ते उन्हात लांब असते, पण आता वेळ कधी कधी असं येतं ना की त्यांच्या जवळून पण जावं लागतं, असं आहे. आले, चल.
हा, जय महाराज.
येत आहे ना.
कुठे दिसू राहिलं ते लेडीजचे लाईन.
तर बराच वेळ झाला घरी येऊन दादरवरून, कारण दादरवरून आले, नंतर जेवण वगैरे केले. जेवण वगैरे झाल्याच्या नंतर मग ते डाळ उचलताना डाळ सांडले, सगळ्या किचनमध्ये झाले, त्याच्यामुळे काही शूट करू शकले नाही घरी आल्यावर. आणि त्याच्यानंतर भांडे वगैरे पण घासायचे होते, मग सगळं आवरून वगैरे घेतलं आता. आणि आता नाईट क्रीम वगैरे लावली आणि म्हटलं की चला आता झोपते. तर हे बघा, आरोही मॅडम काहीतरी करतायत, केस विंचरतायत आणि इकडे तन्मय. तर ठीक आहे, चला मी आता झोप लागले, कारण आता बराच टाईम झाला आहे.
बघा माझ स्टार. मम्मा, स्टार दाखवा. बघा स्टार.
आणि हां हो, तर बराच टाईम झाला आहे, त्याच्यामुळे आता खूप झोप लागली. आणि मी रात्री पण ना जास्त झोपले नाही, कारण ते मेहंदी लावली होती आणि त्या मेहंदीने ना मला झोपच येत नव्हते, त्याच्यामुळे रात्री पण झोपले नाही व्यवस्थित. आणि आता अशी झोपणार आहे ना, एकदम गार अशी झोप लागणार आता.
झोप आली ना मम्मा?
हां, मला पण झोप लागली, पण आता ते हे झालं तर सगळं काय काम वगैरे तर नाही आहे.
झोप आली मला.
दादरवरून काय काय आणलं काय काय नाही हे तुम्हाला आता नंतर दाखवते, कारण आता झोप अशी लागली की आता तर दाखवायची कॅपॅसिटीच नाही माझ्यामध्ये.
मम्मा,
हां, मला वाटतं इथे काहीतरी लागलं. झोपणारच ना आता, काय जागा राहायचं का? ठीक आहे, चला हा ब्लॉग आता इथेच थांबवते. कसं वाटलं हे नक्कीच कमेंट बॉक्समध्ये सांगा. आणि खूप थकल्यासारखं झालं, त्याच्यामुळे मी पण झोपते, तुम्ही पण झोपा. Good night. Okay, good night.
Shri Swami Samarth.
Shri Swami Samarth.
Bye.
Bye.